वंदे मातरम. आत्ता आम्ही निफाड पोलीस स्टेशनच्या बाहेर आहोत. नैताळे गावचा प्रश्न आहे. नैताळ्याची जी गायरान जमीन आहे ती 180 बिघे आहे. जे माजी सरपंच आहेत बोरगुडे म्हणून, राजेंद्र बोरगुडे, तर त्यांनी 60 बिघे जमीन जी आहे ती स्वतःच्या आणि आपल्या नातेवाईकांच्या नावावर करून घेतलेली आहे. त्याच्यातले जे 21 पंच आहे पैकी 3 पंचांना हाताशी धरून हा सगळा काळा कारभार केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये ज्या वेळेला विरोधाचे सूर गावामध्ये उमटायला लागले तर त्यावेळेला गावामध्ये अशा पद्धतीचे फोटो ते स्वतःचे झळकवतात. तुम्ही इकडे या. आणि या पद्धतीनं सोशल मीडियावर असे बंदुकीसहित फोटो, प्रत्येक गोळीवर मी एकेकाचं नाव टाकलं आहे, अशा पद्धतीचा दहशतवाद पसरवून ह्या सगळ्या काळ्या कर्मांना ते वाट मोकळी करून देतात, असा सगळ्या गावकऱ्यांचा आरोप आहे. तर त्या संदर्भामध्ये आत्ता गुन्हा दाखल करायला सगळे नैताळ्याचे गावकरी इथं जमलेले आहेत. आणि आज इथले जे PI आहेत गणेश गुरव, तर त्यांच्याकडे आम्ही जातो आहोत आणि त्या संदर्भातला गुन्हा या माजी सरपंचांच्या विरुद्ध आणि सध्याचे ग्रामपंचायतीचे सदस्य, काय नाव त्यांचं?
राजेंद्र रामनाथ बोरगुडे.
राजेंद्र रामनाथ बोरगुडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल होतोय. हा गुन्हा दाखल आजच का झाला पाहिजे? कारण मस्साजोग प्रकरणामध्ये काय झालं, गुन्हे दाखल केले नाही, पोलीस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहिले आणि संतोष भाई यांचा त्याच्यामध्ये जीव गेला. तर त्यामुळे अशा वृत्तीच्या लोकांना त्याच्यावर आधीच नियंत्रण मिळवण्यासाठी गुन्हे दाखल होणं खूप गरजेचं असतं. त्याच्याने कुठेतरी अंकुश येण्याची शक्यता असते. आता ह्या गावकऱ्यांना हे अशा पद्धतीनं हे प्रकरण धसास लावण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे त्याच्यामध्ये त्यांचा एखाद्याचा जीव जाऊ शकतो आणि पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती होते म्हणतात, तर ती पुनरावृत्ती होता कामा नये. मस्साजोग प्रकरण तुमचं नैताळ्यात घडता कामा नये याची काळजी PI साहेबांनी घ्यायची. इथं DYSP Palve साहेब समोरच बसतात, या दोघांनी ती काळजी घ्यावी. या दोघांना अलर्ट करावं. आपले SP साहेब, काय नाव त्यांचं? SP साहेबांचं नाव काय?
देशमाने.
नाही नाही, विक्रम देशमाने साहेबांनी स्वतः काळजी घ्यावी की नाशिक जिल्ह्यात जर मस्साजोग प्रकरण घडू द्यायचं नसेल तर वेळेच्या आत हे बंदूकधारी जे आहेत, भले त्यांच्याकडे परवाना असेल पण त्या परवान्याच्या जीवावर ते काय म्हणतात, प्रत्येक गोळीवर प्रत्येक गावकऱ्याचं नाव आहे जो माझ्या विरोधात जाईल.
अर्थात ते कोणत्या गोळीवर त्यांनी कोणाचं नाव कोरलंय याचं काही प्रदर्शन गावामध्ये भरवलं नाही, त्यामुळे त्याचं वैषम्य वाटतं गावकऱ्यांना. जर नाव जर टाकलेलं आहे, जसं भांड्यावर नाव टाकलं तर आपण त्याचं काय लावतो त्या लग्नामध्ये बाहेर, कन्या नाही, कन्यादान नाही, रुखवत, रुखवतामध्ये ते नावं लावलेले असतात. तसे यांच्या गुन्हेगारी जगतातल्या रुखवतामध्ये या प्रत्येक गावकऱ्याचं त्या गोळीवर नाव टाकलेलं त्याचं प्रदर्शन त्यांनी जर भरवलं तर म्हणजे त्या गावकऱ्याला कळेल तरी की एका दिवशी ठॉय आवाज निघल आणि माझा कार्यक्रम होईल. तर तसं काही त्यांनी केलेलं नाही अजून. तर आमचं विनम्र आवाहन आहे की त्या गोळ्यांवर नावं टाका, गावामध्ये नीट प्रदर्शन भरवा, सगळ्या गावकऱ्यांना बोलवा, ज्यांचे नावं असेल त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा आमंत्रण द्या. कोणत्या तारखेला नाव जर टाकलं असेल तर मला वाटतं त्यांनी तारीखसुद्धा टाकली पाहिजे आणि व्यवस्थित त्याचं शेड्यूल डिक्लेअर केलं पाहिजे. कोणत्या वारी, कोणत्या ठिकाणी, त्याच्या वावरात का त्याच्या घरात का त्याच्या विहिरीवर बटन दाबायला आल्यावर का पाटावरचे मोटरीचे बटणं दाबायला गेल्यावर कोणत्या ठिकाणी, किंवा तो जर जेवायला इकडं नाही निफाडच्या हॉटेलात आला तर तिथं, का नाशिकला गेला का तिथं, का इथल्या निफाडच्या कुठल्या तहसील कार्यालयात, भूमी अभिलेख कार्यालयात, असं काहीतरी त्यांनी ते ठिकाणं पण दिले पाहिजे. खरं तर थोडंसं ॲडव्हान्स जगतामध्ये त्यांनी गेलं पाहिजे. पण आता त्याच्यावर नियंत्रण आणतात का त्यांना मोकळीक देतात, गुन्हा दाखल करून त्यांच्या मुसक्या आवळतात की गुन्हा न दाखल करून त्यांना मोकळं रान करून देतात, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Nirbhay Maharashtra party अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे अशा बंदूकधाऱ्यांच्या उरावर आणि छाताडावर नाचते असं अनेकदा आम्ही केलेलं आहे. आम्ही या बंदुकांना बिंदुकांना भीक घालत नाही. आम्हाला आमचे भारतीय नागरिक महत्त्वाचे. भारत माझा अरे भारत माझा, सारे भारतीय, अरे सारे भारतीय.
देश आहे.
या नात्यानं Nirbhay Maharashtra party प्रत्येक नागरिकाचा सन्मान करते. त्यांच्या सुरक्षेचा जो काही प्रश्न आहे, जबाबदारी आहे, ती आमच्या अंगा खांद्यावर आम्ही घेतो. आम्ही जबाबदाऱ्या टाळायला तयार नाही आहे. तर आमची विनंती आहे या प्रकरणामध्ये स्वतः जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, स्वतः या निफाड तालुक्याचे तहसीलदार आणि प्रांत यांनी याच्यामध्ये कटाक्षाने लक्ष घाला. कारण अशा प्रकारचा विषय 1964 साली हाताळला गेला आणि 15 वर्षानंतर 1979 साली एक साधूबाबा होते, त्यांनी शब्द दिला होता गावाला की मोठी शाळा काढतो म्हणून गावकऱ्यांनी त्यांना मोठा जमिनीचा तुकडा देऊन टाकला होता. पण तिथं मोठी शाळा कधीच झाली नाही. त्यांनी मोठा काहीतरी गैरकारभार केला म्हणून यांनी मोठं आंदोलन केलं आणि मग ठो ठो आवाज आला आणि त्यांचे नावं सगळ्यांचे जे काढले होते ते परत एकदा ते 21 जणांचे नावं चढले. पण आता गावकरी नाराज पण आहे त्या 21 लोकांवर. त्या 21 लोकांनी डोळ्यात तेल घालून ती काही जमीन राखली नाही, त्यामुळे ते 21 लोकांपैकी 3 जे फुटले त्यांच्याबद्दलही प्रचंड असंतोष आहे. आणि आता नव्या दमाचे नवे पोरं जे आहेत ते 21 पंच त्याच्यामध्ये आले पाहिजे आणि पुन्हा एकदा त्या गायरानाचं रक्षण झालं पाहिजे आणि असे बंदूकधारी जन्माला आले नाही पाहिजे अशी त्यांची प्रामाणिक इच्छा आहे. तर आता आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी जातो आहोत. आतमध्ये गेल्यानंतर काय घडतं, मस्साजोगचं बीज पेरलं जातं की मस्साजोगचं प्रकरण इथे होऊ नये म्हणून ते बीज पेरणी न होता मुळासकट तो अंकुर उपटला जातो, हे आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. चला. नाही कुठं रे?
फोटो धरा, असे फोटो धरा.
फोटो व्यवस्थित धरा ना, वरती धरा.
वरती धरा, काही पुढे खाली असे धरा. लाजू नका, लाजले का सर सरांना येऊ दे पुढे. सर पुढे या. सर, सर.
तिकडे का? ते म्हणते दोनदा दोनदा आले. नाही. फोन लावा. नंबर मगाशी मी घ्यायला लावला होता.
या.
नंबर कोणी कोणी घेतले मगाशी? गणेश गुरव सरांचा.
याच्यात आहे.
गणेश गुरव सरांचा नंबर कोणाला दिला होता मी मगाशी?
आपल्याच मोबाईल.